नहीं, वो कुछ नहीं होया जी.
Very good. That's the spirit.
ये कौन है?
ये मेरा बेटा.
Hello.
How's everything?
I'm good. I'm good. Everything's good.
क्या ले रहे हो ये आसपास?
To record everything, mummy said.
तो मेरे को भी कर लो. Hi there, how are you?
I'm good.
Nice to see you on this location here.
Thank you. You too. <laughs>
Lovely, lovely.
The Boop Story Pet Park, माणूस आणि कुत्रा यांच्यातील दरी मिटवण्याचा एक आगळा वेगळा प्रयत्न. पुण्यात कुत्र्यांच्या जगण्याला मान आणि मोकळा श्वास देणारा एक आगळा वेगळा उपक्रम नुकताच सुरू करण्यात आला आहे. द बूप स्टोरी या नावाने ओळखला जाणारा हा विशेष पेट पार्क लॉन्च केला आहे. Furlicious Pets LLP या संस्थेअंतर्गत, ज्यामागे आहेत प्रमाणित डॉग बिहेविअरिस्ट अनुराधा उमळकर. या पार्कचे वैशिष्ट्य म्हणजे इथे कुत्र्यांना केवळ फिरायला मोकळं मैदान मिळत नाही, तर त्यांच्या नैसर्गिक सवयी, भावना आणि वर्तनशास्त्र लक्षात घेऊन संपूर्ण रचना करण्यात आली आहे. Sniffari ट्रेल्स, कुत्र्यांसाठी विशेष जलतळ, मोकळ्या पट्ट्यात मस्ती, खेळ आणि त्यांच्या साथीदारांसोबत सुसंवाद यामध्ये इथे भरपूर संधी दिल्या जातात. या उपक्रमाचं उद्घाटन लोणीकंद पोलीस स्टेशनचे सीनियर PI कुंभार यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या ठिकाणी केवळ मजा मस्तीच नव्हे, तर कुत्र्यांच्या आरोग्याची, ऑपरेशन नंतरची निगा, अगदी त्यांच्या जीवनाचा शेवटच्या टप्प्यालाही सन्मान देण्याची व्यवस्था केली जाणार आहे. द बूप स्टोरी हे केवळ एक पार्क नसून एक चळवळ आहे, जी सांगते की कुत्रे फक्त पाळीव प्राणी नाहीत, तर जाणीव असलेली जिवंत माणसं आहेत. शहरात माणसांप्रमाणेच कुत्र्यांनाही मोकळेपणाने आणि सन्मानाने जगता यावं, यासाठीच द बूप स्टोरी यासारखे उपक्रम समाजात समजूत आणि सहानुभूती वाढवणारे ठरत आहेत. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle. आमच्या चॅनलला लाईक, कमेंट्स, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि काय खर्च नाही, काही नाही, शांतपणे जगतायत.
आजूबाजूला काय उपलब्धता नसली म्हणजे गप राहतो माणूस. बाजूला हॉटेल आहे म्हणलं की अडचण
<laughs>
खर्च वाढतोच तेवढा.
Good boy. Aston. Hello.
Hi.
They're all my friends and my well-wishers. Hello. Hello. त्यांनी निघाला. This is In house every day?
Not every day.
Not every day, huh?
I can do it. I want to do it, but अजून ते discipline आली नाही मला.
ते एक ग्लव येतं बघ. That is easier. With my experience I know now. कारण ते ब्रशिंग म्हणजे ते नॉर्मल ब्रश असतं ना, ते
पण ना
पिन्स असतात त्याला.
कर पिन्स असतात आणि त्याला मग काढायला थोडं आपल्याला आळस येतो.
You will have to give us the link, कारण मी काहीतरी मागवते आणि that doesn't.
विषय विषय विषय. Come, come. अगं बाई. Spicy cat.
Lovely. Do it. Sitara's interested in the food. Oh, baby. Oh, baby. Oh, baby.
Given up. Hello.
Hey. Hi, auntie. Hi. Ice cream करो बोलो. तुम मेरे कपड़े गंदे करो. Good girl. Good girl. Look at
दिखा रही है.
Her best friend and her mama. Comfortable, she can go there also. But otherwise, yeah, jump. Come on, you can do it.
तो इनके साथ अंडरस्टैंडिंग आपका लॉन्ग टर्म है?
Long term मतलब फिलहाल 2 साल का है.
Investing.